हॅलो नमस्कार मित्रांनो, M P S C भरती रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत M P S C group C मेन्सचा cut off कितीपर्यंत जाऊ शकतो clerk typist या पदासाठी आणि clerk typist या पदासाठी तुम्हाला सॅलरी किती भेटतो म्हणजेच तुमचा पगार किती भेटतो याविषयी सर्व गोष्टी तुमच्या क्लिअर करणार आहे. त्यामुळे मित्रांनो जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. आणि जर मित्रांनो तुम्ही अजूनपर्यंत आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केले नसेल तर टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, त्या लिंकवरती क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनलवरती मित्रांनो आपण यूट्यूबच्याही अगोदर सर्व अपडेट्स देत असतो. चला तर मित्रांनो आता आपण मेन टॉपिकला सुरुवात करूया. तर बघा पहिला जो मेन टॉपिक असणार आहे M P S C clerk typist salary. तर इव्हेंट बघा या ठिकाणी पे लेवल वेतन स्तर तुमचा सहा लेवलचा असणार आहे. त्यानंतर पे बँड जे असणार आहे वेतन band band sorry P B one पाच हजार दोनशे ते वीस हजार दोनशे या रेंजमध्ये असणार आहे. ग्रेड पे तुमचं जे असणार आहे ते एकोणीसशे असणार आहे. पे स्केल वेतनमान असणार आहे एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे. आणि तुमची बेसिक जी सॅलरी आहे म्हणजेच मूळ वेतन तुमचं एकोणीस हजार नऊशे असणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तुमची जी मॅक्झिमम सॅलरी आहे म्हणजे जास्तीत जास्त अधिकतम वेतन किती असणार आहे तर बघा तुमची जी मॅक्स टू मॅक्स सॅलरी असणार आहे ती त्रेसष्ट हजार दोनशे इथपर्यंत असणार आहे. त्यानंतर तुम्हाला अलोन्स भेटणार आहे, डी डिअरनेस अलोन्स डी ए महागाई भत्ता भेटणार आहे मित्रांनो, तो असणार आहे सात हजार पाचशे बासष्ट, अडतीस टक्के भेटणार आहे तुमच्या बेसिक पेच्या, म्हणजे तुमचं जे ही बेसिक सॅलरी आहे या ठिकाणी एकोणीस हजार त्याच्या अडतीस टक्के तुम्हाला भेटेल म्हणजे जवळपास सात हजार पाचशे बासष्ट. आणि हाऊस रेंट अलोवन्स भेटणार तुम्हाला एच आर ए मकान किराणा भत्ता तो भेटणार आहे मित्रांनो तुम्हाला पाच हजार चारशे म्हणजे सत्तावीस टक्के भेटणार तुमच्या बेसिक सॅलरीच्या. आणि त्यानंतर मित्रांनो तुम्हाला ट्रान्सपोर्ट अलोन्स सुद्धा दिला जातो म्हणजे टी ए म्हणतात त्याला, परिवहन भत्ता ॲज पर गव्हर्नमेंट रूल तुम्हाला भेटला दिला जातो. त्यानंतर फर्स्ट स्टार्टिंग सॅलरी तुमची किती असते म्हणजे भरपूर विद्यार्थ्यांचा प्रश्न होता की ट्रेनिंग नंतर सॅलरी किती असणार, तो देखिए तो यहाँ पे पता ही है, देखिए ट्रेनिंग के बाद इन हैंड सैलरी जो आप होगी म्हणजे तुमची असणार आहे ते असणार आहे सत्तावीस हजार सातशे अठ्ठावीस रुपये अप्रॉक्सिमेटली पर मंथ तुम्हाला भेटणार आहे, म्हणजे इन हँड सॅलरी असणार आहे मित्रांनो. तर अशी मित्रांनो M P S C clerk typist या पदासाठी सॅलरी दिली जाते. आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तुमचा कट ऑफ किती जाऊ शकतो तर बघा तर बघा मित्रांनो एकशे चाळीस एकशे पन्नास भरपूर मुलांना मार्क आहेत, एकशे दहा एकशे वीस मध्ये असणारे मुलं कट ऑफ मध्ये येतीलच का याची शंका शंका सांगता येत नाही. एकशे चाळीस एकशे पन्नास सेफ स्कोर असू शकतो हा एक अंदाज आहे मित्रांनो. M P S C आयोगाने दखल घेऊन ग्रुप सी मध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या दूर करून त्याचा निकाल लवकरात लवकर लावणे ही काळाची गरज आहे, कारण विद्यार्थ्यांची निराशा वाढत जात आहे आणि जो काही कट ऑफ लागतो त्या कट ऑफवर मुलांना कळतं की पुढच्या परीक्षेसाठी तयारी करावी करायची आणि अभ्यास कसा करायचा. तर जर आपण सेफ स्कोरचा विचार केला तर मित्रांनो एकशे चाळीस ते एकशे पन्नास मध्ये सेफ स्कोर राहू शकतो आणि काटावरती जर आपण विचार केला तर एकशे तीस ते एकशे चाळीस या रेंजमध्ये असणारे विद्यार्थी काटावरती कदाचित असू शकतात. या व्हिडिओमध्ये जर काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. Thank you so much, धन्यवाद.